त्याला आपण वाचवू शकलो नाही. अरविंद बाळा मला माफ कर, मी तुला वाचू नाही शकलो, पण तुला दोनशे टक्के न्याय देईल हा माझा शब्द आहे ताई, तुम्हाला सगळ्यांसमोर सांगतो मी आज.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरनायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला.
जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय. आज दयावान सरकारची टीम ही लातूरमध्ये आलेली आहे. कृपया माझ्या कोणत्याही शब्दावरती कोणी टाळ्या वाजवू नये हेच माझी नम्र विनंती आहे, कारण आपण इथं कोणतं भाषण करायला आलो नाहीये, एक दुःखात आलेलो आहे.
बरोबर, दुःखात.
फक्त माझं काय कळकळीची विनंती आहे ती सर्वांनी ऐका. बघा आता सगळेजण आपल्या इथं जोशमध्ये आहेत, सगळे तरुण आहेत, सगळ्यांच्या मनात राग आहे, सगळ्यांच्या मनात आपल्या समाजासोबत हे काय होतंय.
हो.
आज आपण आलेलो आहे, आज ती बाळाची आई तिला पाणी पित नाही, जेवत नाही, आज तिला राहून राहून बाळाची आठवण होते, कारण लहानपणापासून जो वाढवलेलं लेकरू असतं, आज सर्वां सर्वांनाच आहेत मुलं बाळ. आपल्या मुलाला साधं खर्चटलं जरी तर आपल्या अंगाचा तिळपापड होतो. आज यांचं अख्खं लेकरू ते हरामखोर लोक घेऊन गेले आणि त्यांना मदत करणारे ते डॉक्टर जे पोस्टमार्टमचा रिपोर्ट बदलतायत, जी दिरंगाई केली ते पोलीस, वरतून यांना दबाव आणला गेलेला आहे, जो दबाव आणतोय आमच्यावर येतोय प्रत्येक संघटनावर. पण मला एका गोष्टीची लाज वाटते की जेवढ्या काही संघटना आहेत, आज जेव्हा आम्ही सांगितलं की आम्ही इथं येतोय तर प्रत्येक संघटना या फक्त मजा बघायसाठी आहे की यांचं काय होतं, यांच्यासोबत काय होतं, यांचा कसा कार्यक्रम फेल करावा यासाठीच टपल्या.
हम्म.
सत्ताधारी एवढे माजले काय, आज एका लहान लेकराचा मृत्यू होतो पण कोणी बघायला नाही, कोणी विचारत नाही, सगळ्यांचं रक्त हे थंड झालेलं आहे. का फक्त लोक विचारच करतात, कारण सत्ताधाऱ्यांना माहिती आहे की इथं कुठेही अत्याचार झाला तर काय करणार हे लोक, निषेध करणार, निवेदन करणार आणि पाकिटं घेऊन साईडला जाणार.
पाकिट मार, सगळे पाकिट घेणारे झालेले आहेत.
बरोबर आहे, बरोबर.
आणि ते पाकिट घेणारे झाल्यामुळे काय होतं, सत्ताधारी घाबरतच नाही, संविधानाला घाबरत नाही.
घाबरत नाही.
त्यांना माहिती आहे संविधान असेल काय असेल, कायदा, पोलीस, प्रशासन, शासन सगळं विकत घेता येतं. आज सगळ्या संघटना हेच काम करतायत. फक्त मला तर असं वाटतंय की ज्या काही संघटना आहेत ते फक्त वाटच बघतायत की कुठे काय हत्याकांड व्हावं का कुठे काय बलात्कार व्हावा, जेणेकरून आम्हाला तिकडे लगेच एक एलसी देता येते, एक आमच्या लेटर हेड देता येतं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट तिथं तोडपाण्याची गोष्ट होते. आणि असंच जर होत चाललं तर आपल्यासारख्या गरीबाला न्याय कोण देणार?
न्याय न्याय मिळत नाही.
संपलेले. आज जे पण पीडित लोक जेव्हा आपल्याकडे येतात नाही का, विश्वासाने येतात, त्यांना एक विश्वास असतो की हे नेतृत्व मला सपोर्ट करेल, ते नेतृत्व मला सपोर्ट करेल, यांच्या पोटी एवढे सगळे लोक आहेत ते मला नक्कीच न्याय देतील. पण करतात काय ते? ते पाकिटासाठी थांबतात.
हो.
आणि जेवढे काही आजकाल ते तुम्ही बघतात, संघटना म्हणजे काय, चार लोक एकत्र झाले म्हणजे झाली संघटना, निघाले लगेच न्याय द्यायला, झाले सगळे न्यायाधीश. पण अशा मोठ्या सत्ताधाऱ्यांच्या पाठी यांचं काहीच चालत नाही. सत्ताधाऱ्यांनी फक्त यांना डोळे वटारून जरी बघितलं तर यांच्या संघटना थांबतात, काही करत नाही. पण दयावान सरकार ही अशी संघटना आहे की कोणाच्याच बापाला जुमानत नाही, हे लक्षात घ्या. मग समोर कोणी आमदार असो, खासदार असो का त्याचाही बाप असो, आम्ही कोणालाच सोडणार नाही. आज जेवढे जेवढे लोक आहेत ना, आम्हाला सगळ्यांची नावं आम्ही रिलीज करणार आहोत. आज पोलीस स्टेशनला आम्ही आज फक्त एक इशारा द्यायला आलोय की आम्ही आज इथं त्यांच्यावरती सीबीआयची इन्क्वायरी झाली पाहिजे, कारण की पोलीस स्टेशनच्या इन्क्वायरीवरती आम्हाला भरोसा नाहीये. त्यांनी काय तिथं खेळ खंडोबा केलाय याच्यावरती आम्हाला विश्वास नाही. जे पोस्टमार्टम केलं त्यांची सर्वांची इन्क्वायरी व्हावी, सीबीआय चौकशी व्हावी आणि आपल्या अरविंद भाऊच्या, अरविंद बेटाच्या पूर्ण आई वडिलांना संरक्षण देण्यात यावं, त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या सगळ्यांना संरक्षण देण्यात यावं. आमची टीम तर आहेच, आमची लातूरची, आमचे निलेश मांदळे, आमची संपूर्ण हे जे दिसतात भीमसैनिक, ते तुमच्या प्रोटेक्शनला कायम असणार. तुम्ही त्याची काळजी करू नका ताई. आणि तुम्ही स्वतःला सावरा, कारण की आता तुम्हाला खंबीर राहायचंय, कारण शेवटी त्याला आपण वाचू शकलो नाही. अरविंद बाळा मला माफ कर, मी तुला वाचू नाही शकलो, पण तुला दोनशे टक्के न्याय देईल हा माझा शब्द आहे ताई, तुम्हाला सगळ्यांसमोर सांगतो मी आज. आता दोनशे टक्के न्याय देईल हा माझा शब्द आहे ताई, तुम्हाला सगळ्यांसमोर सांगतो मी आज. आज माझंही काळीज, मी एवढा लातूर मध्ये मुंबई पाहून धावत आलो, मला आता ना लाज वाटायला लागली. हे जे आजकालचे संघटनेवाले फक्त जातात, फक्त कपडे घालतात, चैना घालतात, रॉयल एंट्र्या करतात,
माझं बाळ काय मोठं होतं का?
हा? त्याची काय चुकी आहे?
सातवीत बसलेलं होतं.
त्याची काय चुकी आहे? वरतून तिथून सांगितलंच असेल.
का मी शाळेत टाकलं म्हणून माझी चुकी झाली.
अरे नराधामांच्या हातात दिला तो. आपल्याला वाटतं
एवढी सजा माझी, एवढी सजा मला द्यायची नव्हती हो. माझं बाळ मला द्यायचं होतं वापस.
तुमचं आता बघा, हे दुःख तर आम्ही कधी भरू शकत नाही. शंभर टक्के आपलं नुकसान झालेलं आहे.
जेव्हा मी आता कशाला राहते, मीच मरते त्याच्या ह्यानं.
त्याला न्याय देण्यासाठी तुम्हाला राहायचंय.
कसं राहू आता, राहण्याचं माझं काहीच उरलं नाही हो.
नाही नाही, आम्ही सगळे आहोत तुमच्या बरोबर आणि त्याला न्याय देण्यासाठी आईलाच खंबीर व्हावं लागतं.
इथं आम्ही जेव्हा बाळाचे जे फोटो बघितले,
पाणी पाणी
हो. माझ्या बाबांना
त्यांना पाणी द्या
थोडं घ्या.
सव्वा सात वर्ष
आम्ही सहकार्य करून
थोडं पाणी घ्या.
पाणी सध्या नाही तिच्या तोंडात.
घ्या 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 घ्या.
ताई ताई थोडं धीर धरा, थोडं धीर धरा, थोडं धीर धरा.
घ्या, थोडं पाणी घ्या.
थोडं, एवढं सगळं झालेलं आहे.
आज माझं गेलेलं आहे ना, मग माझं गेलेलं आहे
बाकीचे मुलं ज्यांच्या मुलांसमोर
हजार मुलं आहेत बाई म्हणते, चार हजार मुलं आहेत म्हणे,
त्याला का कुठला त्रास होणार आहे?
हा मग त्यांचे पालक पण शांत बसले, शाळा परत सुरळीत सुरू झाली आहे.
चार हजार मुलं आहेत म्हणे. काय की हो.
पण त्यांच्या त्या मुलांचं ज्यांच्या समोर हे घडलेलं आहे त्यांचं काय? आणि वरतून पोस्टमॉर्टम मध्ये काय सांगतात, अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं होतं. अरे अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं काय, त्याला इथं सळी घुसली आहे काय, त्याच्या गळ्याला जे लागलेलं आहे ते फोटो बघून ना जीव तळमळतो की असं ज्यांनी जे पोस्टमॉर्टम मध्ये सांगितलंय, जे एफ I R मध्ये सांगितलेलं आहे, तसं काहीच नाही याच्यामध्ये. आणि बाकीचे फक्त बघ्याची भूमिका घेतात. सगळ्यांचं रक्त थंड झालंय. आजकाल न्याय देणाऱ्या संघटना फक्त रॉयल एंट्री करून फिरतात, हा मागे गाणं लावतात, साम दाम दंड भेद. कुठे गेला साम, कुठे गेला दाम, कुठे दंड, कुठे भेद? आम्ही यासाठी आलोय, आम्हाला कुठलंच काही याच्यामध्ये काही स्वार्थ नाहीये. एक कळकळ, आम्हाला त्याच वयाचा मुलगा होता म्हणून आम्ही धावत आलेलो ताई. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आज आम्ही त्या पोलीस स्टेशनला फक्त जाब विचारायला आलेलो आहे आणि आम्हाला ज्या आमच्या मागण्या आहेत त्या नक्की पूर्णच झाल्या पाहिजे आणि जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. हा एक दिवसाचा लढा नाहीये किंवा एक दिवसाचं फक्त आंदोलन आणि तांडव केलंय, लोकांसमोर फेमस झालो त्यासाठी नाही आलोय. आम्हाला त्याची गरजही नाही. दयावान सरकार कधी आजपर्यंत निषेध निवेदन केला नाही, पण आज ह्या सिच्युएशनसाठी, कारण आपल्या सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध लढायचंय आणि यांच्या अगेन्स्ट मध्येच सगळे लोक उभे आहेत, तर त्यांच्यासाठी एक सहारा म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून आज मी आलेलो आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका ताई, नक्कीच आपण त्याची सुरुवात करू आणि आता तुम्हाला संध्याकाळपर्यंत सगळं कळून जाईल की कशा प्रकारे आपण न्याय देणार आहे, कोणालाही कसलीही इजा न होता. तर ते सांगतो, जय भीम, जय चक्रवर्ती सम्राट अशोक, जय शिवराय.
जय महाराष्ट्र.
हरवली वाट दिशा अंधारल्या धाई, ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला, खेळ मांडला.